Ramdas कदमले काय म्हटलं आणि रामदास कदमनं परबले काय म्हटलं, या दोघांना एकमेकांना काही म्हणू द्या, हे कुस्ती जरी खेळले तरी आपलं काय भलं होणार आहे ते बघा बरं. त्या दोघांच्या लढाई दाखवण्याचं कारण काय? क्या लॉजिक आहे तुम्हाला? काय तर्क आहे ते दाखवायच्या न्यूज टीव्हीवर जर तुम्ही पाहिलं तर कधी मराठा दिसतं, कधी ओबीसी दिसतं, कधी दलित दिसतं, कधी आदिवासी दिसतं, कधी मुस्लिम दिसतं, कधी हिंदू दिसतं, पण माझा गरीब कोळी दिसतं का रे कधी? माझा दिव्यांग तिथं कधी दिसतं का? माझा शेतकरी तिथं दिसतं का? माझा कामगार दिसत नाही. आणि Bachchu Kadu जो न दिसणारा वर्ग आहे त्याला आम्ही पाहतो अजेंड्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. रक्ताचं पाणी करू, रात्रीचा दिवस करू, ही लढाई अंतिम ताकदीनं हक्काची लढाई लढू. आतापर्यंत तुम्ही आम्हाला जातीपाती धर्मात गुंडाळून ठेवलं, आता आमच्या डोक्यात आलं का तुम्ही आमची जात आणि धर्म का सांगायचे? कारण तुम्हाला सत्ता पाहिजे होते साल्यांनो, आमचं काही भलं करायचं नव्हतं तुम्हाला, तुम्हाला आमचं भलंच करायचं नाही आहे. आजही गरीब आम्ही मरतोय. तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन पहा काय अवस्था आहे इथल्या. एका बेडवर दोघांना झोपावं लागतं. आणि श्रीमंताच्या आमदाराच्या घरचा जर बिमार पडला ना तर स्पेशल एवढ्या स्टेज एवढी रूमच असतं, त्याला पाहणारे 4 डॉक्टर, त्याची काळजी घेणारे 10-15 नर्स, सगळं काही अलबेल असतं. ज्या आमदाराला आम्ही निवडून देतो तो मतदार मात्र ठोकरा खाऊ खाऊ मरत रे. मी नेहमी सांगतो का लढाई आहे, आम्ही पाहतोय जातीपात धर्मभेद गाव आणि या त्या गावची नाही आहे. सगळ्या गावात राहणारे, सगळ्या जातीत राहणारे, सगळ्या धर्मात राहणारे, माझा गरीब जो कष्ट करत त्याच्यासाठी पैसा किती देता रे तुम्ही? पैसा किती देताय? आता कर्मचाऱ्याचा 8वा वेतन आयोग येणार. मला एक प्राध्यापक भेटले, 2 मंडळी भेटली, ते माझ्या घरी आले, आम्ही ते काहीतरी कोजागिरी करत होतोय आणि मी सहज विषय काढला का हो म्हटलं आता पेन्शन किती भेटतं तुम्हाला? दोघंही नवरा बायको होते आणि दोघंही नवरा बायकोने सांगितलं एकाले 1.5 लाख आणि दुसऱ्याले 1.5 लाख. काम कुछ नहीं, घर बैठे 3 लाख मिल रहे भैया. बजावट आली, वाजवतात. आता रिटायर झाल्यानंतर जर 3 लाख रुपये पगार भेटत असेल आणि तुम्ही काम करून 10-15 हजार हाती येत नसल तर मग आम्ही लढायचं का नाही लढायचं? आंदोलन करायचं का नाही करायचं? नाही, अशी विषमता. एक एवढ्या टोकावर गेला आणि एक एवढ्या बुडात गेला का समुद्राच्या खोलीनंतरही भेटणार नाही. अशी अशी सगळी अवस्था आहे. आणि या लढाईमध्ये आम्ही जे काही अर्थकारण मांडतोय, मी नेहमी सांगत असतोय की धर्म और जात की लढाई नहीं है, अर्थभेद की लढाई है, पैसों की लढाई है. आम्ही लढलो ते लढाई. ज्या दिव्यांगांना 600 रुपये महिना होता, 2014 पासून आम्ही लढायला लागलो आणि लढता लढता 600चा 1000 केला, हजाराचा 1500 केला आणि आता माझ्या दिव्यांगाच्या खात्यामध्ये 2500 रुपये आला. अर्थाची लढाई जिंकलो आम्ही. ते कोणत्या जातीवाल्याला भेटलं आम्हाला माहित नाही, कोणत्या पार्टीवाल्याला भेटलं आम्हाला माहित नाही, पण हे नक्की माहित आहे, जहाँ ज्यादा दुख है और ज्यादा दर्द है, वहां मेरा पैसा गया है. ये लढाई जीती है हमने.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.